sanjayraut बोलतायत, थेट जाऊयात.
पोस्टर्स लावलेले आहेत. ते पैलवान डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील उपस्थित आहेत. या लोकभावना आहेत. जे जे पोस्टर्स किंवा बॅनर्स ते काय आम्ही सांगत नाही, या लोकभावना आहेत आणि त्या आपल्या भावना लोक अशा पद्धतीने व्यक्त करत असतात. त्याच्याविषयी कोणाला दुःख वाटण्याचं कारण नाही. काही पक्षामध्ये तर 3-3 नेत्यांचे बॅनर्स लागतात भावी मुख्यमंत्री म्हणून, काही ठिकाणी 4-4 नेत्यांचे लागतात. आता ती काय महायुती म्हणतात, त्यात 7 लोक मुख्यमंत्री पदाचे उमेदवार आहेत. माननीय उद्धव ठाकरे यांनी या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून जे नेतृत्व केलं संकट काळात, राज्य आणि देश संकटात असताना त्यांनी ज्या पद्धतीने राज्य चालवलं आणि राज्याचं जीविताचं संरक्षण केलं ते लोक विसरलेले नाही. एक आश्वासक चेहरा आहे. दुसरा असा आहे की संघर्षातून ते पुन्हा उभे राहिले, वारंवार उभे राहतात फिनिक्स पक्षाप्रमाणे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन व्यापाऱ्यांनी गुजरातच्या सत्तेच्या बळावर, पैशाच्या बळावर, दहशतीच्या बळावर हिंदुहृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची shivsena ओरबडून घेतली. आमचं चिन्ह, आमचा पक्ष हा ओरबडून घेतला आणि गद्दारांच्या हातात सोपवला. त्यांना वाटलं नेतृत्व संपेल, shivsena संपेल, पण त्या संकट काळात सुद्धा माननीय उद्धव ठाकरे साहेब जिद्दीने उभे राहिले. त्यांनी आपला पक्ष नव्यानं उभा केला. 9 खासदार वेगळ्या चिन्हावर निवडून आणले आणि आज आम्ही विधानसभा जिंकण्याच्या दिशेनं दमदार पावलं टाकत आहोत. हे सोपं नाही. या राज्याची जनता माननीय उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभी राहिली. या राज्याच्या जनतेनं जे बाळासाहेब ठाकरेंवरती प्रेम केलं, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंवर, निवडणुका जिंकण्यासाठी सरकारी तिजोरीचा वापर ज्या पद्धतीनं होतो आहे, गेल्या 2.5 वर्षामध्ये आणि त्याच्या आधी आमदार आणि खासदार विकत घेण्यासाठी आमची shivsena त्यातून नगरसेवकांपासून अनेक पदाधिकारी विकत घेण्यापर्यंत एकनाथ शिंदे यांच्या पक्षानं, त्यांच्या गटानं किमान 3 ते 4 हजार कोटी रुपये खर्च केले. हा पैसा राज्य सरकारचा, पण तो काळ्या मार्गानं लिक्विड कॅशच्या माध्यमात शिंदे गटाकडे गेला आणि तो राजकारणात आला. भ्रष्टाचाराची गंगा ही कशी वाहते महाराष्ट्रात त्याचे उत्तम उदाहरण आहे. कालच्या लोकसभा निवडणुकीत, कालच्या विधान परिषद निवडणुकीत आणि उद्या होणाऱ्या निवडणुकीसाठी अशा पद्धतीनं या राज्याचे लुटलेले हजारो कोटी रुपये राजकारणामध्ये आणले जातील आणि भ्रष्टाचार आम्ही सहन करणार नाही असं सांगणारे नरेंद्र मोदी इथे त्यांच्या व्यासपीठावरती टाळ्या वाजवायला येतील.
सर, नीति आयोग की मीटिंग है आज, 6 राज्यों के मुख्यमंत्री विरोध कर रहे हैं जो अपोजिशन के हैं, किस तरह से देखते हैं?
देखिए, नीति आयोग के आज के बैठक में इंडिया ग्रुप के मुख्यमंत्री नहीं जाएंगे, ये लगभग तय हो गया है, क्योंकि तमिलनाडु के मुख्यमंत्री स्टालिन साहब ने तो पहले कहा है कि हम नहीं जाएंगे, केजरीवाल साहब को जेल में डाला है, और भी मुख्यमंत्री है वो नहीं जाना चाहते, तेलंगाना के मुख्यमंत्री नहीं जाना चाहते, इसलिए कि नीति आयोग देश के विकास में समतोल नहीं रख रही है. आपने बजट में भी देखा है और नीति आयोग के कार्य में भी देखा है.
सर, आज उद्धव ठाकरे का जन्मदिन है सर, हिंदी में सर।
तर सुदैवाने सरकार जर बदललं तर तो बोजा या सरकारवरती येऊ शकतो. सुदैवाने सरकार जर बदललं तो मोठा.
आप बताइए. आप
सर, उद्धव ठाकरे का जन्मदिन है, आपने 2 व्यापारियों की बात की, औरंगजेब फैन क्लब की बात की और भावी मुख्यमंत्री के पोस्टर लगे हुए हैं उद्धव ठाकरे जी के भी, क्या कहें?
देखिए, उद्धव ठाकरे जी ने इस राज्य का नेतृत्व किया है बतौर मुख्यमंत्री, और संकट काल में जब इस देश में पूरे कोरोना का संकट चल रहा था तब उद्धव जी ने महाराष्ट्र को संभाला, यहाँ के लोगों की जान माल की रक्षा की, न जात देखा ना धर्म देखा है किसी का. लोग आज भी भूले नहीं है. ये इस देश के नहीं, इस राज्य के लोगों की भी भावना है कि विधानसभा चुनाव के बाद फिर एक बार उद्धव ठाकरे जी के हाथ में इस राज्य की कमान हो, ये लोक भावना है. तो आज उनका जो जन्मदिन है तो उनके भावी मुख्यमंत्री मुख्यमंत्री ऐसे पोस्टर लगे, उसमें से हमारे एक चंद्रहार जी पाटिल है, डबल महाराष्ट्र केसरी, उसने भी पूरे Sangli Kolhapur में पोस्टर्स और बैनर्स लगाए हैं. लोगों की भावना है, ये कोई राजनीति नहीं है.
लोग चाहते हैं कि इस राज्य की नेतृत्व की बागडोर फिर एक बार उद्धव जी के हाथ में रहे. ये शुभकामना है लोगों की.
सर, फैन क्लब्स की बात की आप.
उद्धव जी का नेतृत्व ऐसा है कि संकट के घड़ी में उनका नेतृत्व ज्यादा चमकदार हो जाता है. गुजरात के दो जो व्यापारी है राजनीति में, ये दोनों व्यापारियों ने कोई कसर नहीं छोड़ी shivsena खत्म करने की, उद्धव ठाकरे जी की लीडरशिप खत्म करने की.